बघा, दरमहा एकावर 2 पैसे, एकावर 2 पैसे म्हणजे काय? 1 रुपयावर 2 पैसे, 1 रुपया म्हणजे 100 पैसे आणि 100 रुपयावर सॉरी 100 पैशांवर 2 पैसे, याचा अर्थ काय झाला? हा व्याज दर जो आहे हा झाला 2%. किती झाला? 2%. मग त्यांनी काय कराय सांगितलंय? 13,200 रुपयाचे किती 2 महिन्याचे व्याज विचारलंय, 2% दराने 2 महिन्याचे व्याज. याला काय करायचं? 100 इंटू 12 करायचं. मग आता 1 2 0 कट, 1 2 0 कट, बरोबर. त्यानंतर 2 1 2, 2 6 12, परत 2 1 2 आणि 2 3 6 होईल. 3 ने याला डिवाइड करायचं काय ना, 3 1 3, 3 4 12 आणि 3 4 12. आन्सर काय येईल? 44 रुपीज. आलं का लक्षात? शरयू राईट करून घे. आलं का लक्षात? झालं का लिहून तुमचं? लिहून झालं का? चला नेक्स्ट क्वेश्चन. 15,000 रुपयाची रक्कम सरळ व्याजाने 8 वर्षांनी 25,800 रुपये होते, तर व्याज दर दर साल किती असेल? बघा 15,000ची रक्कम 8 वर्षांनी किती होती? 25,800 होती ना. म्हणजेच काय, तर 25,800 रुपये हे काय, ही रास आहे. ही काय रास आहे. काल आपण अशा प्रकारची उदाहरणं घेतली होती बघा. आणि 15,000 रुपये काय आहे तुमचं? मुद्दल आहे, बरोबर. मग आता जर रास मधून आपण मुद्दल मायनस केलं तर आपल्याला काय मिळेल बरं? 10,800 रुपये सरळ व्याज मिळेल का नाही? मिळेल का? म्हणजे सरळ व्याज मिळालं. त्याच्यानंतर त्यांनी विचारलं व्याजाचा दर किती असेल, कालावधी दिलाय 8 वर्ष. कालावधी काय दिलाय? 8 वर्ष.
हाच प्रश्न इंग्लिश मीडियमला पण आहे. बघा, तुम्हाला ही काय दिली? अमाऊंट दिली आहे, हे प्रिन्सिपल दिलेलं आहे. ओके, त्यानंतर हे आहे सिम्पल इंटरेस्ट आणि हे आहे टाइम. ओके, मग तुम्हाला काय करायचं आहे? फाइंड आउट रेट फाइंड आउट करायचं आहे, बरोबर ना? So rate is equal to आपला फॉर्म्युला काय आहे? Simple interest into 100 divide by P into T. म्हणजेच दर बरोबर सूत्र काय आहे तुमचं? सरळ व्याज गुणिले 100 भागिले मुद्दल गुणिले कालावधी. ओके, हे सूत्र वापरायचं. मग सिम्पल इंटरेस्ट किती आहे? 10,800 multiply 100 divide by मुद्दल किती आहे? तर ते आहे 15,000 रुपये, 15,000 मल्टिप्लाय 8. आता याचा सोडवलं तर 1230 cut, 1230 cut. 8ने डिवाइड करा, 8 1 जा 8, 8 1 जा 8, रिमाइंडर राहिले 2, 8 3 जा 24, रिमाइंडर राहिला 4, 8 5 जा 40. आता याला 15 डिवाइड केलं तर 15 1 जा 15, 15 9 जा 1 9 135. आन्सर काय येईल? 9 years, sorry 9%. 9 काय येईल? Percent rate of interest. लिहून घ्या व्यवस्थित. आणि सगळ्यात महत्वाचं, आतापर्यंत जेवढे पण चॅप्टर आपले शिकून झाले आहे सर्व चॅप्टर्स व्यवस्थित सोडवा. काही विद्यार्थी घरी गाईड सोडवत नाही, त्यांचे पाढे पाठ नसतात, दिलेल्या नोटबुकमध्ये जे काही असतं ते लिहित नाही. त्या विद्यार्थ्यांनी नीट लक्षात ठेवायचं, जर अभ्यास केला तरच मार्क पडतील, अदरवाईज मार्क मिळणार नाही. एवढं सोपं नाही मार्क पाडणं. अभ्यास केला तर मार्क्स मिळतात, अदरवाईज मार्क्स मिळत नाही. ओके, I hope सगळ्यांचं राईट करून झालं असेल उदाहरण. याची PDF भेटणार नाहीये, त्यामुळे लिहून घ्या व्यवस्थित. येत आहे का लक्षात?
हो.
Yes sir.
Yes sir.
झाला का लोन क्वेश्चन?
No sir.
Sir, पण ते अक्षरच दिसत नाही.
सर, ग्रुपची लिंक सेंड.
सर्व विद्यार्थ्यांना दिसते का?
नाही sir.
Yes sir. Sir, तुम्ही
ग्रुपची लिंक कोणाला पाहिजे?
सर, तुमचा आवाज येत
सर, तुम्ही ते तुमच्या हाताने लिहिलेलं आहे ते दिसतंय, पण
सर, ग्रुपची लिंक सेंड करा ना.
कोण आहे? नाव तर सांग तुझं.
सर, कार्तिक दराडे.
तुला ग्रुपमध्ये ऍड नाही केलंय का मी?
नाही.
सर, स्क्रीन दिसत नाहीये.
नाही दिसत आहे.
सर,
बाकीच्यांना दिसतंय का?
दिसते सर, दिसते.
दिसतंय सर.
दिसते सर. सर, मी उदाहरण लासलगाव ग्रुप वर टाकलेलं.
लासलगावच्या ग्रुपच्या विद्यार्थ्यांना लासलगावला भेटेल ते उदाहरण. तुम्ही मला उद्या सांगा क्लासमध्ये.
सर, जे मुलं उदाहरण आणि तुम्ही
ओके. त्या मुलांना ऑनलाईन, त्या मुलांना क्लासला त्यांना फक्त ऑनलाईन एकच सोर्स असतो, त्याच्यामुळे आधी ऑनलाईन विद्यार्थ्यांचे. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला क्लासमध्ये विचारू शकता ऑफलाईन वाले. आलं लक्षात? ते फक्त ऑनलाईन.
सर, 9 नंबरचं लेसन बाकी आहे ना?
जे काही बाकी असेल ते घेऊन घेऊ आपण.
सर.
बरं, इथे बघा.
9 नाही सर, 9 नाही, 15 नंबरचा.
हो, बाकी लक्ष. पुढे उदाहरण काय आहे? 5,000 वरील दर सर 8% दराने 3.5 वर्षाचे सरळ व्याज आणि 4,000 रुपयावरील दर सर 4.5 वर्षाचे वर टक्के दराने 8 वर्षाचे सरळ व्याज यामधील फरक किती? मग आधी हे काढून घ्यावं, दोघांमधला फरक काढायचा. 5,000 multiply 8% multiply 3.5 वर्षाचा आहे, याचं जर 3.5 वर्षाचं रूपांतर काय होईल? 3 2 6 अधिक 1 7, 7 अंश 2 होईल. माहिती ना कसं येते हे? ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी करून दाखवतो. हे 3.1/2 याचा अर्थ होतो हे 3 गुणिले 2 करा, अधिक 1 करायचा आणि छेदस्थानी हा 2 दशाच्या तसा लिहायचा. ओके, न्यूमरेटरला काय करायचं? 3 multiply 2 plus 1, 3 2 6, 6 plus 1 7/2. आलं का लक्षात सर्वांना?
अपॉन 100.
Yes sir.
आणि दुसऱ्याचं सुद्धा तसंच करायचंय. दुसऱ्याचं काय येणार? 4000 इंटू 4.5 वर्ष आहे, म्हणजे चार दोन्ही आठ आणि एक नऊ, 9 छेद 2 गुणिले 8, मल्टिप्लाय 8.
Yes sir.
त्याला डिवाइड बाय 100 करून घ्यायचं. हे सोडवलं काय येणार? 100चे 2 0, हे 2 0 कट करा, 2 4 8 होतात. सात चौक 28, 28 पंचे 50 गुणिले 28 किती होतील? 0 5 48, 5 दोन्ही 10, 10 आणि 4 14, 1400 रुपये आले. आणि याचं व्याज किती येणार? 1 2 0 कट, 1 2 0 कट, बे एक बे, बे चौक 8, 36, 36 गुणिले 40, 0 4 24, 4 3 12, 12 2 14, 1440, 40 रुपयाचा फरक आहे. ऑप्शन नंबर 2. कळलं का? त्यांनी विचारलं दोन्ही व्याजातला काय आहे, दोन्ही सरळ व्याजामध्ये फरक किती? हे पहिलं सरळ व्याज आहे 1400 रुपये आणि हे दुसऱ्याचं सरळ व्याज आहे 1440 रुपये. येते का लक्षात?
हो सर.
जायचं का पुढे? पुढे जायचं का?
Yes sir.
Yes sir.
समजलं.
सर,
सर, याच्यातलं दुसरं उदाहरण समजवा ना.
समजून सांगतो.
कसं काय आलं?
काय?
9/2 कसं काय आलं?
9/2, 4 integer 1/2 होता. याचं काय करायचं? 4 मल्टिप्लाय 2 प्लस 1 करायचं आणि त्याला डिवाइड 2 लिहायचं. या दोघांचा गुणाकार प्लस हा 1. कळलं?
Yes sir.
आपण शिकतो होतो ना? याचा एक फॉर्म्युला पण आहे. फॉर्म्युला काय आहे? 4 इंटेजर 1/2 असेल तर याला आपण काय म्हणतो? इंटेजर म्हणतो. याला न्यूमरेटर म्हणतो, याला डिनॉमिनेटर म्हणतो.
डिनॉमिनेटर.
मराठीमध्ये याला पूर्णांक, हा अंश आणि खाली जो असतो तो त्याला छेद म्हणतो आपण, बरोबर ना? मग आपलं सूत्र काय आहे? तर सूत्र असं आहे,
सर, इंग्लिश मधूनच समजू.
Integer into denominator plus numerator upon denominator, किंवा मराठीत सांगायचं झालं तर पूर्णांक गुणिले छेद अधिक अंश आणि छेद जशाच्या तसा. आलं का लक्षात?
Yes sir.
हा.
कळतंय का?
Yes sir.
Yes sir.
तुम्हाला काय अडचण असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या.
सर, दुसरं गणित.
सांगतोय, थांब जरा.
उद्या क्लास आहे का सर?
हो, राईट करायचं. मग कशासाठी बसले क्लासमध्ये? दिलेलं सर्व राईट करायचं, लिहून घ्यायचं. नाही समजलं तर विचारून घ्यायचं. चला, पुढचा प्रश्न बघा यातलाच. अमरने 5% व्याजदराने 800 रुपये उधार घेतले.
सर, उद्या ऑफलाईन क्लास आहे का?
3.5 वर्षांनी त्याला भरावी लागणारी रक्कम असेल. म्हणजे इथे काय करायचंय तुम्हाला बघा. अमरने 5% दराने 800 रुपये उधार घेतले. मग काय करायचं? 800 रुपये गुणिले 5% गुणिले 3.5 वर्ष. 3.5 वर्ष तर परत तेच करायचं. म्हणजे किती होईल? 702 छेद 100. 1 2 0 कट, 1 2 0 कट. बे एक बे, बे चोक 8, 5 0 5 चोक 20, 20 गुणिले 7 किती होतात? 140 रुपये. आता परत करताना त्याला काय करावं लागेल? हे 800 रुपये आणि हे व्याजाचे 140 किती होणार? 940 रुपीज रिटर्न करावे लागतील. सो ऑप्शन काय येणार? सेकंड करेक्ट असेल. कळलं का?
Yes sir. Yes sir.
Yes sir. Yes sir. Yes sir.
काय अडचण कोणाला?
सर, 400 प्लस 40 का बरं घेतलं?
400 प्लस 40, 800 प्लस 140 घेतलं. तुम्ही घेतली 800 रुपीज आणि 180 रुपीज सिम्पल इंटरेस्ट आला आहे. रिटर्न करताना तुम्हाला हे ऍडिशनल त्याचे घेतलेले 800 आणि प्लस 140 हे रिटर्न करावे लागतील का नाही?
Yes sir. Sir, तुम्ही मागच्या याच्यामध्ये आपला आन्सर 1440 आलं होतं, तरी आपण 40 का बरं घेतलं आन्सर वरच्या याच्यामध्ये?
त्यांनी त्याच्यातला दोघांमधला डिफरन्स विचारला होता. दोन्ही व्याजातला फरक किती असा प्रश्न होता, म्हणून आपण त्यांची वजाबाकी केली.
Okay sir.
चला, झाला का लिहून question?
Yes sir.
Yes sir.
घेऊ नेक्स्ट क्वेश्चन.
No sir.
Sir, तुम्ही
Hello hello, mic check. Hello hello, mic check.
येते का लक्षात सर्वांना?
हो sir.
Yes sir.
Yes sir.
Hello hello.
कोण आहे रे हा माईक चेक करणारा? तुझ्या माईक मध्ये काही प्रॉब्लेम आहे का रे? क्लास सोडून रिकामटे उद्योग का करतोय तू? हा, पुढे कोणतं उदाहरण आलेलं नाहीये, हे कोणी पाठवलंय त्यांनी सांगा जरा. साहिल.
सर, मी तीन एक्झाम्पल्स पाठवलेले.
डोळ्याचे ज्या नंबरने आले त्याच नंबरने सांगितले जातील. साहिल, कोणते क्वेश्चन नाही आले तुला?
पण.
हा, क्वेश्चन नंबर वाच किंवा क्वेश्चन वाच कुठला आहे.
सर, ते जेवढे आहेत तेवढे पण सर.
सगळे क्वेश्चन. काय होतं, जसं जसे 6.25 दराने सरळ व्याज श्याम 2000 रुपये उसने घेतो व 5 वर्षानंतर त्याला मिळतील. ओके, म्हणजे आपल्याला काय माहिती आहे? रेट माहिती आहे.
5 वर्ष का?
हो, मी उदाहरण तुम्हाला कळण्यासाठी थोडस लिहून देतो. इथे बघा, प्रिन्सिपल अमाऊंट जी आहे ती आहे 2000, sorry, 200 rupees, 2000, sorry, principal किती आहे? 2000. त्यानंतर रेट आहे 6.50, 6.25 आणि टाइम जो आहे तो टाइम दिलेला आहे 5 इयर्स. ओके, याला आपण मुद्दल म्हणतो. हा दर आहे आणि हा कालावधी आहे आणि सरळ व्याज विचारलेला आहे. सरळ व्याजाला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? Simple interest. तो आपला फॉर्म्युला काय आहे? Simple interest is equal to PRT upon 100 किंवा मराठीमध्ये मुदक भागिले 100. मग आता आपण काय करणार याला? 2000 multiply 6.25 multiply 5 divide by 100. आता इथे पॉईंट नंतर 2 नंबर आहे, ते काढायचे असतील तर पुन्हा 100 मल्टिप्लाय करायचा आणि हे घेताना राऊंड फिगर घ्यायचं, म्हणजे काय 625 घेऊन टाकायचं डायरेक्टली. ओके, मग आता
2600.
625 घेतलं तर इथे बघा 1 2 0 cut, 1 2 0 cut. Okay, इथे 20 ने डिवाइड केलं तर 25 100 होतील. हा 5 हा 5 कट होईल. आन्सर काय येईल?
आपलं बरं सगळ्यात चांगलं आहे.
625 येईल.
काय आहे ना तिकडं नाही ना, म्हणून तर मग असं आहे.
बघा त्यांनी रिटर्न किती रक्कम,
काय करणार?
बघा रिटर्न करताना ही जी रक्कम आहे इथे काय 625 हे काय आलंय? सरळ व्याज आलेलं आहे. रिटर्न करताना काय होईल? हे 625 प्लस घेतलेली जी काही रक्कम होती 2000 रुपीज ही पण त्यामध्ये ऍड करावं लागेल. म्हणजे 2625 रुपीज काय करावं लागेल? रिटर्न करावे लागतील. आलं लक्षात? नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पुढे 15,000ची रक्कम सरळ व्याजाने 8 वर्षात 25,800 होती. हे झालंय आत्ताच उदाहरण. पुढे आहे 8% दराने 219 दिवसांचे 5,000 रुपयावर होणारे सरळ व्याज किती? मग काय करायचंय आपल्याला? 8% दराने 219 दिवसाचे 8,000 रुपयावर ना, सॉरी 5,000 रुपयावर. मग याच्यासाठी 5,000 गुणिले 8 गुणिले 219 करायचं. आणि त्यांनी दिलेलं आहे बघा कंसात एक वर्ष बरोबर 365 दिवस, म्हणून काय करायचं 100 इंटू 365 घ्यायचं. हे 2 0 कट होतील, हे 2 0 कट होतील. इथे 73 5 होतात 365 आणि 73 कितीचा होतात? 3 होतात ना, 219. 5 ने याला केलं तर 5 10 जा 50 होतील. आन्सर काय येईल? 8 3 जा 24, 24 into 10 240, option number B. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा. एका माणसाने 2 वर्षाकरता 9% दराने 3,000 रुपये उसने घेतले. 2 वर्षानंतर परत फेडीपोटी 3,000 रुपये आणि एक टेबल दिले, तर टेबलाची किंमत किती? मग आता या ठिकाणी काय आहे, आपल्याला आधी सरळ व्याज काढून घ्यायचं. किती केलंय? एका माणसाने 2 वर्षाकरता 9% दराने 3,000 रुपये उसने घेतले. 2 वर्षाकरता 9% दर होता आणि किती रुपये घेतले? 3,000 रुपये. तर व्याज किती होईल? 1 2 0 कट, 1 2 0 कट, बे नऊ 18, 18 त्रिक 54, 5,000 सॉरी 540 रुपये होतील ना. मग त्याला परत करताना काय टेबल किंमत, टेबल परत केला ना, त्याने काय केलं, घेतलेले जे 3,000 होते ते 3,000 दिले प्लस टेबल दिलेला आहे, म्हणजे या टेबलाची किंमत किती असेल? 540 रुपये. आलं लक्षात? जे तुम्हाला ऑप्शन नंबर सी मध्ये दिलेलं होतं.
दर साल 8% दराने किती मुद्दलाचे सरळ व्याज 4 वर्षात 6,600 होईल? आता असं जर उदाहरण आलं, आता हे उदाहरण असं आलेलं पण होतं परीक्षेला. मग आता याला काय आहे, याच्यासाठी काय करायचं बघा, तुम्हाला इथे ही जी रक्कम दिलेली आहे किंवा ऑप्शन जे दिले हे सगळे प्रिन्सिपल दिले आहे. काय दिले? प्रिन्सिपल किंवा मुद्दल दिले आहे, प्रिन्सिपल किंवा मुद्दल दिलेला आहे. त्यामुळे बघा आता खाली जर समजा तुम्ही 5,000 रुपये मुद्दल मानलं तर व्याज किती येईल? तर व्याज येईल 6,600 रुपये. सॉरी, इथं काय दिलंय 6,600 रुपये हे रास दिलेली आहे. ही काय आहे? रास आहे, ज्याला आपण अमाऊंट म्हणतो. काय म्हणतो? अमाऊंट. 6,600 ही तुमची अमाऊंट आहे. त्यानंतर टाइम दिलाय तुम्हाला, टाइम किती आहे? 4 इयर्स, बरोबर. 4 इयर्स हा काय टाइम दिलेला आहे, म्हणजे कालावधी दिलेला आहे, बरोबर. तुम्हाला कालावधी माहिती आहे आणि खाली काय दिले पर्याय म्हणजे तुमचे काय आहे तर प्रिन्सिपल आहे किंवा मुद्दल आहे. आता बघा, जर तुम्हाला मुद्दल दिलेला आहे, सपोज तुम्ही ऑप्शन नंबर बी घेतला 5,000, तर मला सांगा तुमची सिंपल इंटरेस्ट किती होणार आहे रे? या 6,600 मधून 5,000 मायनस करा, आन्सर काय येईल? 1,600. बघा बरं, हे सिंपल इंटरेस्ट येण्यासाठी जर आपण 4 इयर्स मध्ये घेतलं हा तर ते तेवढं होतं का बघा बरं. 1,600 करून बघा, 5,000 मल्टिप्लाय 4 मल्टिप्लाय 8, रेट दिलाय ना तुम्हाला, रेट राहिला होता लिहायचा, रेट किती दिलाय? 8% दर. मग आता into 100, 120 cut, 120 cut, 4 8 32, 50 into 32 काय येतो? 5 2 10, 5 3 15, 15 प्लस 1 16 होईल का बघा, बरोबर तेवढंच व्याज येतं 1600. म्हणून आपलं उत्तर काय असेल? Option number B. संध्या पूर्ण पुस्तकाचा फोटो टाकलाय, कोणतं जमत नसेल ते उदाहरण मला सांग, म्हणजे मी ते समजून सांगेल. पुढचं बघा, a person borrow a sum of 20,000.
A person borrows sum of 20,000 for 2 years on simple interest. He had repay 24,800 including interest after 2 years. The rate of interest per annum was. आता बघा, रेट काढायचा आहे, पण त्याच्या आधी आपल्याला दिलेलं काय ते समजून घेऊया. 20,000 रुपीज हे काय आहे? तर हे प्रिन्सिपल आहे तुमचं. प्रिन्सिपल म्हणजेच काय? तर मुद्दल आहे, बरोबर? त्यानंतर बघा, आणखी काय दिलंय? 2 इयर्स. 2 इयर्स म्हणजे काय? 2 इयर्स म्हणजे टाइम दिलाय तुम्हाला. काय दिलाय? टाइम, किंवा ज्याला आपण काय म्हणतो? कालावधी. त्यानंतर रेट ऑफ इंटरेस्ट काढायचा आहे आणि 24,800 रुपीज जे आहे ते सिम्पल इंटरेस्ट दिलेला आहे, म्हणजे सरळ व्याज दिलेला आहे. काय दिलेलं आहे? सरळ व्याज. तुम्हाला विचारलं आहे रेट. रेट किंवा दर काढायचा आहे, हा फाइंड आउट करायचा आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे? बघा, आपण जर 24,800 मधून 20,000 मायनस केला तर आपल्याला काय मिळेल रे? सिम्पल इंटरेस्ट मिळेल की नाही? म्हणजे सरळ व्याज मिळेल की नाही? मग आता इथे काय आहे? 4,800 रुपीज आपलं काय येईल? सरळ व्याज किंवा त्याला आपण सिम्पल इंटरेस्ट म्हणतो, बरोबर आहे की नाही? मग आता तुम्हाला सिम्पल इंटरेस्ट माहित झालं. आता काय, रेट ऑफ इंटरेस्ट काढायचा आहे. So rate is equal to formula काय आहे? Simple interest into 100 divide by P into T. काय करणार आपण? 4800 multiply 100 divide by 20,000 multiply time काय आहे? तर 2 इयर्स आहे. सो आता आपण हे कसं सोडवणार? 1230.